या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क करा.
विशेष गरजाधारक विद्यार्थ्यांना उड्डाण देणारा प्रेरणादायी का उपक्रम. शिक्षणाधिकारी कादर शेख. उत्तर सोलापूर तालुक्यात सितारे जमीन पर विशेष चित्रपटाचे आयोजन विशेष गरजधारक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी उपक्रम यशस्वीपणे पार पडला. उत्तर सोलापूर पंचायत समिती शिक्षण विभाग उत्तर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आणि जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख या साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गटशिक्षणाधिकारी बापूराव जमादार यांच्या संकल्पनेतून सितारे जमीन पर या अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी विशेष चित्रपटाचे आयोजन यशस्वीपणे पार पडले. हा चित्रपट उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व केंद्रातील समावेशित शिक्षण अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या विशेष गरजाधारक अपंग विद्यार्थ्यांसाठी दाखवण्यात आला. हा उपक्रम दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता भागवत सिनेमा हॉल येथे उत्साही वातावरणात पार पडला. या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी कादर शेख, जिल्हा कोषागार अधिकारी डॉक्टर वैभव राऊत साहेब तसेच उत्तर सोलापूरचे गटविकास अधिकारी राजाराम भोंग साहेब प्रमुख उपस्थिती म्हणून होते. मान्यवरांनी सर्व समावेशित विद्यार्थ्यांना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रमानंतर जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख म्हणाले, विशेष गरजाधारक विद्यार्थ्यांचे स्वप्न आकाशा इतके मोठे असतात. समाजाने त्यांना समावेशाचा हात दिला पाहिजे आणि अशा उपक्रमातून त्यांच्या सुप्त प्रतिभेला वाव मिळतो, त्यांना संधी मिळालीच पाहिजे. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे गटशिक्षणाधिकारी बापूराव जमादार यांनी स्वतः पुढाकार घेऊन सर्व विद्यार्थ्यांची तिकिटे काढण्यासाठी मदत केली. त्यांच्या या व्यक्तिगत सहभागामुळे विद्यार्थ्यांना आणि पालकांना खूपच आत्मीयता आणि आपुलकीची भावना अनुभवायला मिळाली. विशेष विद्यार्थ्यांच्या पालकांनी समाधान व्यक्त करत सांगितले की अशा उपक्रमांमुळे आमच्या मुलांना समाजात आपलेपणा वाटतो, त्यांना इतरांसारखेच मोठे स्वप्न पाहण्याची आणि ती पूर्ण करण्याची प्रेरणा मिळते. हा चित्रपट आमच्या मुलांसाठी खूप महत्त्वाचा ठरला आहे. तसेच विशेष गरजाधारक विद्यार्थ्यांनीही आनंद व्यक्त करत सांगितले, आम्हाला चित्रपट पाहायला खूप आवडले. हा चित्रपट आमच्यासारख्या मुलांची गोष्ट सांगतो, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही देखील मोठ्या माणसांसारखे काहीतरी करू शकतो हे आम्हाला कळले. अपंग विद्यार्थ्यांसाठी खास आयोजित करण्यात आलेला हा चित्रपट नक्कीच त्यांना प्रेरणा देणारा आणि आत्मविश्वास वाढवणारा ठरला असा विश्वास व्यक्त केला जात आहे. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी यांच्यासह निलेश शिरवळकर, आकाश शेंद्रे, अमर शंकू बाळे, केंद्रप्रमुख जीवराज खोबरे, सिद्धाराम माशाळे, जिल्हा समन्वयक प्रगती कुंभार, विषय साधन व्यक्ती व्यक्तिविषय शिक्षक यांची विशेष सहकार्य लाभले. यांच्या योगदानामुळे हा उपक्रम अधिक व्यापक आणि यशस्वी ठरला.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.